नमस्कार, मी आज तुम्हाला उकड्या तांदळाचं लाडू करून दाखवणार आहे. ही रेसिपी कोकणामध्ये केली जाते, गोव्याकडे कोकणामध्ये केली जाते. ही बॉईल तांदूळ म्हणतात याला किंवा उकडा तांदूळ. हा तांदूळ मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून सावलीत 2 तास सुकवून घेतलेला आहे मी. हा तांदूळ मी 1.25 कप घेतलेला आहे. वजनी प्रमाणाचं पाव किलो आहे, 250 ग्रॅम. तर हा मी आता भाजून घेणार आहे. कढई गॅसवर ठेवली, आता मी याला भाजून घेते. हे अशा प्रकारचे लाडू कोकणामध्ये केले जातात, गोव्याकडे कोकणामध्ये केले जातात. चांगला भाजून घेतलेला आहे बघा तांदूळ, कलर बदललेला आहे, व्यवस्थित भाजलेला आहे हा. बघू शकता तुम्ही पहिला कलर कसा होता, आता कसा आहे. आता काढून घेते मी हा तांदूळ, थंड करत ठेवते काढून. आता 3 टेबलस्पून मी व्हाईट तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, ते पण थोडेसे गरम करून घेते मी. थोडे गरम केले की चांगले खमंग होतात ते. आता मी 1 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते मी चांगलं ड्राय होईपर्यंत भाजून घेणार आहे. सुकं खोबरं पण घातलं जातं ह्याच्यात, पण मी ओलं घेतलेलं आहे म्हणून मी थोडं त्याला भाजत आहे. त्याचं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं पूर्ण भाजून. आलेलं आहे बघा भाजत, कढईला डसत आहे ते, थोडं थोडं कोरडं झालेलं आहे. हा तांदूळ आता गार झालेला आहे. आता मी हा मिक्सरला बारीक वाटून घेते. बारीक करून घ्यायचा चांगला, किंचितसं जाडसर झालं चालतंय, पण जास्त कणी नाही ठेवायची, सरसरीत पाहिजे थोडं. हे झालेलं आहे बघा वाटून, बघू शकता तुम्ही, जास्त मोठं नाही आहे, बारीकच आहे. काढून घेते मी एका कढईमध्ये. तर ह्यामध्ये मी बाकीचं साहित्य मिक्स करते. हा गूळ घेतलेला आहे मी, 1.25 कप 200 ग्रॅम आहे गूळ. तीळ घालून घेतलं मी, हे ड्राय झालेलं खोबरं घालून घेतलं मी 1 कप भाजून घेतलेलं. त्यात वेलची, जायफळ आणि सुंठ अशी मिक्स पावडर आहे ही, ती घालून घेते मी 1 टीस्पून. आणि हा 200 ग्रॅम गूळ आहे, हा गूळ मिक्स करून घेते. पूर्वी कसं हातानंच गूळ मिक्स केला जायचा, पण आता मिक्सर आलेत, मिक्सरला थोडं फिरवलं की चांगलं एकजीव होतं. त्यात म्हणजे असा गुळाचा खडा कुठं राहत नाही, नाहीतर मग ह्याच्यासाठी एकदम मऊ गूळ आणला पाहिजे. मी थोडा मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे चांगलं ते एकजीव होतं मिक्सरला फिरवल्यामुळं. दाखवते तुम्हाला, लगेचच मिक्स होतं, गुळाचा खडा राहत नाही.
हे बघा, हे कसं झालेलं आहे बघा, मिक्स लगेच होतं हे. त्या पद्धतीने मी सगळंच मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सरला. पूर्ण त्यात गूळ एकजीव झालेला आहे, खोबरं गूळ सगळं एकजीव झालेलं आहे ते. आता हे असेच लाडू वळू शकता तुम्ही, पण मी यात 2 चमचे तूप घातलेलं आहे गरम करून. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता. आणि ह्यात मी 1 पिंच मीठ पण घातलेलं आहे, स्किप झाला आहे व्हिडिओ. फक्त 2 चमचे पोहे खायच्या चमच्यानं मी तूप घातलेलं आहे यात. तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त घालू शकता आणि नको असेल तर नाही घातलं तरी पण हे लाडू वळतात. आणि यात काजूचे गर तुम्हाला घालायचे असले तर घाला, मी आपले घातलेत. ह्यामध्ये कोण घालतं कोण नाही, पण कोकणामध्ये कसं खोबरं काजू हे मिळतं म्हणून हे मी घातलेलं आहे त्यात. तर याचे वळून घेते बघा लाडू. एक 4 लाडू तुम्हाला वळून दाखवते, अगदी सहज वळतात हे लाडू. हे बघा, हे मिक्स चांगलं झालं की चांगले लाडू वळतात त्याचे, म्हणून मी मिक्सरला फिरवून घेतलं थोडं. गूळ चांगला मिक्स झाला की मग लाडू पण चांगले वळतात. हे लाडू खूप हेल्दी असतात. गूळ, तांदळाचं पीठ, यात जास्त काय असं म्हणजे तेलकट नाही, तूप वगैरे जास्त नाही घातलेलं, फक्त 2च चमचे घातलेलं आहे तूप मी. एवढ्या कमी तुपात कुठलेच लाडू बनत नाहीत, पण हे गुळामुळं आणि तांदळाच्या पिठामुळं चांगले होतात हे लाडू. हे अशा पद्धतीनं मी सगळे लाडू आता वळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, या पद्धतीनं मी सगळे लाडू आता वळून घेते. हे बघा, हे झालेलं आहे वळून. तर मी दाखवते तुम्हाला कसे झालेत ते. ताटामध्ये काढून घेते मी छोट्या. छान कलर आलेला आहे त्याला. एक मोडून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, किती मऊसूत चांगला लाडू झालेला आहे, छानच खायला पण तेवढाच टेस्टी झालेला आहे. नक्की करून बघा. उकडा तांदूळ तुम्हाला कुठे मिळाला तर ऑनलाईन मिळू शकतो. Thank.